नमस्कार, सर्वज्ञ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. साई लोकनाट्य कला केंद्र बंदच ठेवावे या मागणीसाठी कुंभेफळ नागरिकांनी व महिलांनी आंदोलन पुकारले आहे. कुंभेफळ येथे मागील पाच वर्षापूर्वी बंद झालेले साई लोकनाट्य कला केंद्र सुरू होत असल्याची बाब पुढे येताच ग्रामस्थांनी करमाड पोलीस ठाणे गाठून आपली व्यथा पोलीस निरीक्षक प्रताप नवगिरे यांच्यापुढे मांडली. मागे हे लोकनाट्य कला केंद्रच्या नावाखाली अवैध धंदे चालत होते. त्या ठिकाणी येणाऱ्या लोक व्यक्तींकडून त्या परिसरातील राहणाऱ्या लोकांना त्रासाचा सामना करावा लागत होता. त्यामुळे तेथील नागरिक या समस्येचा त्रस्त झाले होते आणि धन बंद झालेले केंद्र पुन्हा सुरू होत अस आहे ही बातमी कळताच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे त्यांनी पोलीस उपनिरीक्षक प्रताप नवगिरे यांना निवेदन देऊन हे कला केंद्र बंदच ठेवावे अशी मागणी केली आहे. यावेळी उपसरपंच परमेश्वर शेळके यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. यावेळी महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.